पिंगुळी इथं कोकण रेल्वेच्या लोखंडी रुळांची चोरी करून ते रूळ पिंगुळी देऊळवाडी येथील स्मशानभूमीच्या दुरुस्तीसाठी वापरण्यात आले. ग्रामस्थांनी यावर आवाज उठवताच स्मशानभूमीला लावलेले लोखंडी रूळ काढून ते गायब करण्यात आले आहेत. याबाबतची लेखी तक्रार कोकण रेल्वेच्या रत्नागिरी येथील प्रादेशिक रेल्वे व्यवस्थापकांकडे देऊन महिना झाला आणि कणकवली रेल्वे सुरक्षा बलाच्या अधिकाऱ्यांना याची माहिती असून देखील संबंधितांवर चोरीचे गुन्हे दाखल केले नाहीत. त्यामुळे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक आणि परशुराम उपरकर यांच्या नेतृत्वाखाली पिंगुळी येथील ग्रामस्थ आणि शिवसैनिकांनी कणकवलीतील रेल्वे सुरक्षा बलाच्या म्हणजेच RPF कार्यालयात धडक देत RPFचे निरीक्षक राजेश सुरवाडे यांना या घटनेचा जाब विचारला. यावेळी या घटनेची तक्रार देणाऱ्या दीपक राऊळ यांनाच राजेश सुरवाडे यांनी उलटसुलट प्रश्न विचारल्यानं माजी आमदार वैभव नाईक यांनी आक्रमक होत हीच तत्परता गुन्हा दाखल करण्यासाठी का दाखवली नाही, ग्रामस्थांच्या तक्रारीची दखल का घेतली नाही असा संतप्त सवाल केलाय. या प्रसंगी युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, शिवसेना कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर, कणकवली तालुका संघटक राजू राठोड, शिवसेना विभाग प्रमुख गंगाराम सडवेलकर, पिंगुळी ग्रामस्थ दीपक राऊळ, चेतन राणे, दीपक धुरी, केतन शिरोडकर, नामदेव पिंगुळकर, सचिन ठाकूर, साज खान, रामा पिंगुळकर, संतोष सावंत आदीसह शिवसैनिक उपस्थित होते. दरम्यान यावेळी ग्रामस्थ आणि शिवसैनिकांनी रेल्वे रुळाची चोरी करणाऱ्यांचा आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या रेल्वे पोलिसांचा निषेध असो अशी जोरदार घोषणाबाजीही केली आहे.
निषेध असो. चोरांना पाठीशी घालणाऱ्या RCFचा निषेध असो. कोण म्हणतं देणार नाही? कोरोना पाठीशी घालणाऱ्या RCFचा निषेध असो. तुम्ही कोण आहे साहेब? साहेब कुठे आहे? साहेबांना बोलव ना भाई, की एवढे लोक कसे येणार आतमध्ये? कुठे आहे साहेब? साहेब, आपल्याकडे कुठला कुठला विभाग आहे रेल्वे स्टेशन, रेल्वे म्हणजे पोलीसमध्ये आपल्याकडे म्हणून?
रेल्वेचा विभाग माझ्याकडे राजापूर ते पेडणे.
पेडणे. तिथे सगळे म्हणजे रेल्वेच्या प्रॉपर्टीची ही झाली जबाबदारी. चोरी झाली तर कोणी करायची?
चोरी झाली की कंप्लेंट जाते ना, तेव्हा माझ्याकडे जेव्हा कंप्लेंट येते त्यावेळेला मी ॲक्शन घेतो.
आणि कंप्लेंट नाही आली तर?
कंप्लेंट नाही आली तर मला
आता ही एक आम्ही कंप्लेंट दिली आहे तुम्हाला, तुमच्या नावाने रजिस्टर केली बघा, त्यांच्या नावानेच केली ना?
नाही, ते बेलापूरला केली, रत्नागिरीला.
कंप्लेंट कोण आहे, कोण करणार आहे?
हे
इकडे या, समोर या तुम्ही. तुम्ही कंप्लेंट केली ना?
हो.
ही कुठे केली तुम्ही?
ह्याला पाठवलेली आहे. बेलापूरला पाठवली.
बेलापूरला. बरं.
नाही, नाही, त्याच्या आधी स्थानिक नेत्यांना विचार, त्याच्या आधी तुम्हाला
तुम्हाला एक मिनिट, तुम्हाला माहिती होतं का की कणकवलीच्या अंडरमध्ये आपलं जे कुडाळ सेक्शन आहे ते येतं?
नाही.
माहिती नव्हतं?
माहिती नाही.
नाही, नाही, पण तुमच्या रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही इथे भेटलात ना, रेल्वेवाल्यांना भेटलात ना साहेब?
हो.
बरं साहेब, ते जाऊ दे.
त्यांचा ते झेंडा पकडा ना कुठेतरी.
हा, बोल.
हा, व्यवस्थित बोला. हा, तुम्हाला माहिती नव्हतं की मी इथे बसतोय?
नाही, नाही.
बरं. मग आता माहिती नसलं
नाही, साहेब, साहेब, एक मिनिट, मी एकच मिनिट बोलतो साहेब.
हळूहळू, आरामशीर.
ही तुमची साहेब, ही तुमची फाईल आहे.
हो.
ही आता नेऊन कोण रिक्षामध्ये ठेवली समजा.
बरं.
याची कंप्लेंट मी द्यायला पाहिजे की तुम्ही द्यायला पाहिजे?
माझ्याकडनं गेली.
हो, पण फाईल कोणाची?
माझी.
कोणी कंप्लेंट द्यायला? मी द्यायला पाहिजे, तुम्ही द्यायला पाहिजे?
माझ्याकडे कंप्लेंट येईल ते म्हणा.
हो, तुमची फाईल गेली. हो, फाईल आता रेल्वे रिक्षामध्ये गेली तर कंप्लेंट कोण करणार?
हे आता कोण दिसतायत ना साहेब?
ओरडू नका ना.
ओरडू नका म्हणजे मला सांगत नाही, ओरडू नका म्हणजे काय? ओरडू नका म्हणजे काय? त्याला तुम्ही उलटं विचारताय. त्याला उलटं विचारताय, प्रश्न विचारताय. तुम्ही चोरी घेतली पाहिजे. तुम्ही चोरी घेतली पाहिजे तिथे. ओरडू आहे, ओरडू आहे.
तुमचे तुम्ही शाबासकी द्यायला पाहिजे त्याला.
आणि त्याला धमकी देता काय? त्याला धमकी देता काय? ओरडू नका म्हणजे काय?
ह्याच्यासाठी घेताय.
ओरडू नका म्हणजे काय? ओरडू नका म्हणजे काय?
शांत बोला ना.
नाही, शांत बोला म्हणजे काय? त्याला तुम्ही उलटे प्रश्न विचारताय. नाही, नाही, शांत बोला. आमचा आवाज तसा आहे. आम्ही तिथे आलेलो आंदोलन आहे.
साहेब, तुमचा आवाज
नाही, तुम्ही आता ही चोरी केलेली, हे रूळ कुठले आहेत? आणि आण जरा इकडे बोर्ड आणतो.
हे रेल्वेचे नाहीत का?
हे रूळ कोणाचे आहेत सांगा. हे रूळ कोणाचे आहेत? हे रेल्वेचे रूळ आहेत की कोणचे आहेत सांगा बघूया.
एक्सपर्ट ओपिनियन आहे का?
नाही, हे रेल्वेचे दिसत नाही.
नाही, मला
मग चालेल, मग हे तुमच्या खरं रेल्वेचे आहेत की नाही सांगा बघूया.
कदम साहेब कुठे आहेत? कदम साहेबला बोला.
तुम्ही आता चला आमच्या
सावंतवाडीचे की नाही जेई की नाही मांजरेकर म्हणून त्या ठिकाणी येऊन गेले.
हे बघा, माझ्याकडे कंप्लेंट जर आली असती.
हा. नाही, आता तुमच्याकडे कंप्लेंट आम्ही करतो. आता कंप्लेंट करतो, आता कंप्लेंट करतो. आता ही कंप्लेंट करा.
करा ना.
तुम्ही चला, ही कंप्लेंट तुमच्या, यांचं नाव लिहा बघूया यांचं.
हो, माझं नाव लिहा, सगळं काही करा.
वरती नाव जरा. नितीन, यांच्यावर नाव लिहा बघूया. यांचं नाव लिहा. तुमचं नाव काय?
राजेश सुरवाडे.
राजेश सुरवाडे, इन्स्पेक्टर RPF, यांच्या नावावर कंप्लेंट आहे आता.
दे दे कंप्लेंट.
तुम्ही सर्वसामान्य माणसं, त्याला न्याय मिळत नाही. तो तुमच्या सुमोटो तुमच्या प्रॉपर्टी, ऐका तरी.
अहो, मी ऐका ना.
तुम्हाला पगार 1-1 लाख रुपये पगार तुम्हाला देत आहे सरकार, रक्षण करताना.
अहो, तसं काय बोलताय तुम्ही 1-1 लाख?
नाही, नाही, पगार नाही मिळत तुम्हाला.
अहो, असं काय मी त्याच्या फेवरमध्ये बोलतोय.
सरकारने तुमचं रक्षण हो, फेवर नाही, नाही, तो सर्वसामान्य माणूस एक महिना न्याय बघतोय, एक महिना न्याय बघतोय तो.
अहो, मी हे म्हणतोय. का नाही
एक महिना न्याय बघतोय तो.
त्याची प्रॉपर्टी नाही आहे, त्याची प्रॉपर्टी नाही आहे ती.
अरे, माझ्याकडे जर आली ऐका ना, मला माहिती
ती तुमची प्रॉपर्टी आहे.
तुमच्याकडे येऊन द्यायला मला सांगा.
मला स्वप्न पडलं का?
चालेल, मग तुम्हाला स्वप्न पडेल ना पुढच्या वेळी, स्वप्न पडेल, कंप्लेंट करणार ना.
स्वप्न पडलं का?
ठीक आहे, ठीक आहे.
मला सांगायला पाहिजे होतं तुम्ही. मग जर मी कारवाई नसती केली तर मग जे जे म्हणतात
नाही, नाही.
कोणाकडे तरी कारवाई केली ना.
हो, साहेब, लक्षात घ्या. हो, साहेब, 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 साहेब,
एक मिनिट थांबा. एक मिनिट थांबा.
थांबा, बोला, बोला, बोला.
माझ्याकडे ज्या दिवशी झाला, जसं मला माहीत पडलं त्या दिवशी मी लगेच इमिडिएटली स्पॉटवर गेलो.
गेला.
वा, वा, गेला.
बिलकुल गेलो.
म्हणजे माहिती पडलं.
म्हणजे तुम्हाला विषय माहिती आहे.
घरी गेलो. ऐका एक मिनिट.
हा, हा.
यांना कॉल केले.
नाही, मला कॉल नाही केला. माझ्याशी कॉन्टॅक्ट, एक मिनिट.
स्टोरी माहिती आहे.
माझ्याशी कॉन्टॅक्ट झालेला नाही तुमचं. जर झालं माझ्या घरी विचारलं, नंबर
नाही, त्यांचं
तुमच्या मिसेसनी सांगितलं तुम्हाला मी आलेलो?
दिला. हो. नाही, नाव नाही सांगितलं.
नाव नाही सांगितलं, पण रेल्वे अधिकारी आले हे सांगितलं.
हो, बरोबर आहे.
दुसऱ्या वेळेस पण आमचे रेल्वे अधिकारी गेले.
काय झालं तिथे?
त्या वेळेला सुद्धा यांना कॉल केला, यांनी बिलकुल कॉल उचलले नाही.
काय
नाही, नाही उचलले.
काय केलं तुम्ही? काय केलं?
पण मी काय करणार त्यावेळी?
ते ड्रायव्हिंग करतात, ते बाहेर होते, मुंबईला होते.
अच्छा, रेल्वेच्या ज्या वस्तू आहेत ते तिथे मला सापडले नाही. मला जर तिथे सापडले असते, मी म्हणतो मी त्या माणसाला बिलकुल समोर आणलं असतं. का नसतं आणलं?
तुमच्याकडे गेले काय गेले?
मला जर रेल्वे प्रॉपर्टी तिथे सापडली असती.
मी तुम्हाला काय विचारतोय?
बघा.
मी तुम्हाला काय, तुम्हाला ज्या दिवशी पत्र मिळालं ते वाट बघत राहणार की काय?
नाही, नाही.
तुम्ही नेऊन जाणार, ते वाट बघत राहणार, तुम्ही येणार आणि ते त्याने काढून नेले ना.
मी ते मला माहिती मिळाली.
काय आणताय? मगाशी की आम्ही आता लगेच, आता हे डाऊन झाले.
आता मिळालं ना? आता मिळालं ना?
हे साहेब, ज्यावेळी ते जेई मांजरेकर म्हणून जेई आले त्यावेळी ते तिथे होते सर्व, ह्या होती व्यवस्थित तिथे.
हा, हा.
कोण कोण मांजरेकर?
अरे काय नाही, नाही, तुमका उपरकर साहेबांनी तुम्हाला स्टोरी काय म्हणते माहिती आहे? हे रूल होते ना, हे नगरपालिके, हे ग्रामपंचायतीने हे रूल त्यांच्याच ह्या केलाय आणि ते लावले, त्याचं बिल काढले आणि नंतर मग ह्यांनी हालचाल.
ठीक आहे ना साहेब, मी जेव्हा जातोय, जेव्हा मला माहिती मिळते त्या वेळेला नाही आहे.
नाही साहेब, तुमचं
सर, तुमच्या प्रॉपर्टी चोरी झाली तर तुम्हाला समजून तुमच्या प्रॉपर्टी
साहेब, हे घ्या, हे घ्या, हे घ्या. हो, साहेब, बस, बस, साहेब, तुम्ही गेला कशाला तिकडे?
बरं.
मग तुम्ही गेला कशाला? गेला कशाला सांगा तिकडे?
मला जसं हे पत्र दाखवलं
पण तुम्ही काय, तुमचं इन्व्हेस्टिगेशन काय ते सांगा बघूया.
अच्छा, मग इथे
तुमचं इन्व्हेस्टिगेशन काय सांगा ना? साहब नमस्कार. हाँ, मैं वैभव नाइक बोल रहा हूँ, एक्स एमएलए फ्रॉम सिंधुदुर्ग. हाँ साहब, क्या हुआ, अपना कुडाल का जो रेलवे ये है ना, उधर से अपने जो रेलवे रूल के रहते हैं, जो एक्सपायर होते हैं रेलवे रूल, उसको कट करके एक ग्राम पंचायत ने खुद का स्मशान भूमि का शेड बनाया. ये उधर के लोगों ने, जो लोग थे, उन्होंने सुमोटो तकरार की कि वो ये रेलवे के हुआ और उसका पैसा 2 लाख रुपए रेलवे से, ग्राम पंचायत से निकल गया. और बाद में कंप्लेंट करने के बाद इधर अपने जो सुरवड़े साहब है उनके, वो उधर विजिट किया, मगर उधर विजिट करने में सुरवड़े और उधर की जो लोकल कदम है और कोई लोकल लोग है, उन्होंने उनको ये दिया कि ये रूल अभी वो आप निकाल के लेके जाओ, नहीं तो कंप्लेंट होगा. फिर वो लोगों ने वो रेलवे कट करके लेके गए. और अभी गूगल का फोन किया ना, गूगल से नकाशा से, गूगल मैप से इमेज से फोटो निकाला ना, उसका डेट है पहले का, तब ये रूल थे. अभी सुकटे साहब का ये क्या है, इधर के जो सुरवाड़े है ना, उनका ये ऑब्जेक्शन है कि रेलवे के रूट, मैं एक्सपीरियंस नहीं हूँ, पर हमको तो इधर जो 100 लोग इधर खड़े हैं उनको तो लग रहा है कि ये रेलवे की है और रेलवे के रूट, हाँ, इसलिए आप और इधर से बहुत इसका आर्थिक बहुत ये हुआ है, करप्शन हुआ है. और हर दिन ये अभी उन्होंने बल्कि रेलवे के रूल हम एक साल में एक बार देखते हैं. अभी ये तो चोरी हुआ है, उनका पैसा निकला है, तो हम सुमोटो तकरार करें, आपके रेलवे की राष्ट्रीय संपत्ति है, हम सुमोटो तकरार करें की रेलवे की संपत्ति की चोरी हो गई. तो हाँ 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 बरोबर है.
इन्व्हेस्टिगेशन करा ना, कुठे गेले?
नहीं, फिर नहीं नहीं, सब समझे साहब, इंजीनियरिंग वाले उसमें इन्वॉल्व है, तो क्या करेंगे?
इंजिनियर आहे उनचं.
नहीं, नहीं, रेलवे का ही है ना, वो बोल रहे हैं ना, रेलवे का भी ये कदम है ना इधर, तुम्हारा ये क्या है, एसएस कोई कदम है जो ये, हाँ, वो बोल रहे हैं ये रेलवे के लिए, मगर अभी वो निकाल के गए. हाँ, हटा लिया. नहीं, रेलवे के अपने इसमें ले गए ना, कुडाळ, कुडाळ.
पिंगोळीतून उचललेलं आहे.
कुडाळ पिंगुळी का है.
हा, नंबर घे.
हाँ, पर अभी वो उधर नहीं है, उधर उठा के और जिसने कट किया ना उसका भी नाम है, जिसने कट कर दिया उसका भी नाम है. हाँ, और नहीं, नहीं, साहब, अभी क्या करो, हम इधर आपके साहब से भी बात करो. हम एक्स एमएलए उपरकर साहब भी है, उधर के ग्राम पंचायत सदस्य भी है और हमारे सब उधर के वर्कर भी है. हम 100 लोग हैं. हमको अभी एक किलो के 8 दिन में उसका इंक्वायरी होगा कि नहीं होगा, ऐसा कुछ तो हमको बोलो, फिर हम जाएंगे इधर. हाँ.
15 ऑगस्ट को बसेल उपोषण.
हाँ, नहीं, कंप्लेंट साहब हमने कितना दिया, जून 5 जुलाई को लिया, एक महीना कंप्लीट होने को हुआ. हाँ, है ना, है नहीं, अपने बेलापुर के ऑफिस में दिया, रत्नागिरी ऑफिस में दिया और इधर आपके साहब उधर जाके आए, इधर सरोगड़ है ना, वो
20, 21 तारीख को.
जाके आए उधर.
21 तारीख को जब उनको मिला.
16-16 दिवस तिथे वाट बघणार.
हाँ.
5 तारखेची.
हो, ते महिनाभर पण वाट बघणार होते, पण ह्या लोकांनी सल्ला दिल्यामुळे गाडी.
नहीं, नहीं साहब ना, ये एक दो महीने में उधर ही था ये सब मटेरियल और
त्याच्याबरोबर.
नहीं, नहीं, रेलवे वाले है ना, अभी कदम तो बोल रहे हैं, सबके साथ हमने रिकॉर्ड करके लिया. ये स्टेशन मास्टर है, तुम इंजीनियर क्या है? एसएससी है ना, इंजीनियरिंग है वो. हाँ, हाँ, बोल रहा है. हाँ, ठीक है. अभी वो बोल रहा है, उसका रिकॉर्डिंग भी है. अभी उनको बोलो, एक मिनट, साहब से बोलो सर.
तो जैन सर, सर, ये जो कंप्लेंट हुई है, आम्ही आरपीएफ इन्स्पेक्टर कणकवली बोलतोय, सुरवाडे. हां, ते रेल्वे रुळाविषयी तुम्हाला विचारायचं होतं. काय ते, काय प्रकरण आहे ते? तुम्हाला कुठे भेटले ते रेल्वे रूळ?
म्हाका माहीत ना होतं काय रेल्वेचे आहे काय आहे, म्हाका आपल्या सामने बोलवलं मी काम केलं होतं, मजुरी करायला.
तुम्ही कुठे राहता? पिंगुळीला राहता. तुमच्या अगेन्स्टमध्ये माझ्याकडे कंप्लेंट आलेली आहे की तुम्ही असे रेल्वेचे रूळ कापले आणि तिथे स्मशानभूमीत तुम्ही लावायला मदत केली. हे बरोबर आहे का?
मी काय मदत केलं नाही साहेब.
नाही नाही, तुम्हाला मग तुम्हाला अरेस्ट करून इथे घेऊन येईल मी, मग सगळंच मी सांगणार. तुम्ही कट केले का नाही केले परत सांगा मला क्लिअर.
साहेब, मला काय माहिती होतं रेल्वेच्या काय ह्याच्या.
मग आता तुम्ही बघा, दोन गोष्टी करताय. पहिले म्हणता मग तुम्ही संध्याकाळी या इकडे माझ्याकडे, मी बोलतो तुमच्याशी, तुमचं स्टेटमेंट घेतो.
गोष्टी नाही करत.
हां हां, तुम्हाला दाखवतो मी, या तुम्ही.
हो साहेब, आमच्याकडे त्या पोलीस स्टेशनला ना एखादा चोर असला ना, त्याचा गाडी पाठवतात आणायला. इथे नाही
गॅस असतो तो आपल्या घरातला नेला, टेम्पोतनं नेऊन कटिंग त्या भैयाने केली. आपला जेवणचा गॅस असतो तो आपल्या घरातला नेला, टेम्पोतनं नेऊन कटिंग त्या भैयाने केली. समजलं ना? पुढे काय केलं ते मला माहित नाही. त्याच्या दुसऱ्या दिवशी 15 दिवशी मी थांबत राहिलो, कधी करतायत ते बघूया, पैसे कधी घेतायत ते बघूया. ते सगळं काय ते झालं आणि आता हे असं केलं, असं करून झालं आणि तुम्हाला बोलवलं, तुम्ही पैसे घेतला आणि आता सांगतात काय नाही. तुमचा सत्कार पिंगळीत करूया म्हणून मंदिरमध्ये नारळ देतो तुम्हाला.
यांनीच सल्ला दिला, यांनीच.
हो, सल्ला ह्यांनी दिला.
काही कोकण रेल्वेच्या माणसाने सल्ला दिला.
ब्लेम टाकायला किती इझी.
नाही नाही साहेब,
साहेब, तुमचा सत्कार केलाच पाहिजे.
कारवाई करा आम्ही
साहेब, चोरी झाली.
हो साहेब, सगळ्यात महत्वाचं काय?
उलट साहेब, आम्ही
साहेब, सगळ्यात महत्वाचं काय? माझं मंगळसूत्र गेलं नाही, चेन गेली नाही.
कोणी कोणावर
तुमचं मंगळसूत्र, तुमचं चेन गेले आणि तक्रार करतोय आणि तुम्ही म्हणता ब्लेम. ब्लेम काय
तसं नाही म्हणत आहे.
काय
तुम्ही सगळं म्हणताय, तुम्ही पैसे घेऊन शांत बसा.
तुमची प्रॉपर्टी साहेब.
साहेब, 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 ह्याचं उत्तर काय सांगा तुम्ही?
बरं, तुम्हाला जरा तरी काय वाटतं हे काय रेल्वेचे काय करणार?
मी इन्क्वायरी करणार आहे.
कसं नाही तुम्हाला वाटतंय प्रॉपर्टी रेल्वेची आहे, गेली आहे, हे सांगताय आपल्या रेल्वेची आहे.
आम्हाला समजेल
जरा तरी वाटायला पाहिजे.
नाही, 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 15 वर्ष बरे, 15 वर्ष आजच तुम्ही काय करा, नाही, नाही, जरा एक मिनिट थांबा.
तुमची जबाबदारी आहे, त्यांची
ए, नाही नाही, आपण सगळं
नाव आणि नंबर द्या, नाव आणि नंबर द्या.
लाला लाला म्हणून.
नाही नाही, त्या अक्षरशः भंगारवाल्याशी फोनवर बोलणं झालं. त्यांनी आपल्याला सरपंचांच्या नावावर
पिंगळी जवळ आहे.
हा, आणि पोलीस काय बोला, सरपंच काय बोलू नका.